आधी वाचायचे तेव्हा खूप त्रास सहन केला, तेव्हा 2 हार्ट अटॅक घेऊन बसले. आता ते कमेंट वाचूशीच वाटत नाही, because मी विचार करते की ज्यांना मी ओळखत नाही, ज्यांचं माझं काही घेणं देणं नाही, ज्यांचं माझ्या बांधाला बांध नाही, त्यांनी माझा बांध फोडला आणि त्यांनी माझ्या शेतात पाणी सोडलं तर माझं पीक कितीही खराब झालं तरी ते माझं पीक आहे, जमीन माझी आहे, ते मी माझं बघून घेईल, म्हणून मी ते बघत नाही. फक्त माझा भाऊ जो विकास आहे, विकास शिंदे नाव आहे त्याचं, त्याची सतत एकच कमेंट असते, हा सागर शिंदे होता, हा कसली आईसाहेब, हा सागर शिंदे होता, हा कसली आईसाहेब. म्हणजे 1000पेक्षा जास्त वेळा प्रत्येक ठिकाणी ही कमेंट असते. या पॉडकास्टला पण खाली कमेंट येईल.
या मंचावरूनच, या पॉडकास्टमधूनच काय संदेश द्यायचा आहे का, काय सांगायचं आहे का, की एक तर पूर्ण पॉडकास्ट बघ आणि नंतर कमेंट कर?
नाही, मी त्याला एवढं सांगेल की विकास बाळा, आईवडिलांनी आपल्याला खूप छान संस्कार दिलेले आहेत आणि आपण लोकांच्या नजरेमध्ये आपण संस्कारी मुलं आहोत. आणि मला असं वाटतं की आपल्या आईवडिलांनी आपल्याला एकत्र राहावं किंवा एकमेकांचं मन धरावं म्हणून एवढं घर बांधून दिलं होतं. तुझी इच्छा पूर्ण व्हावी, तुझी बायको मुलगी घेऊन तू सुखात राहावा म्हणून मी सर्व प्रॉपर्टी तुझ्या नावे वडिलोपार्जित केली होती. आणि तरीसुद्धा तुझं मन भरत नसेल की मला बर्बाद करून, मला सगळं सोडून मला जर तू एकटं केलं होतं, तरीही नशिबाने जर पुन्हा माझ्याकडे ते सगळं येत आहे तर हे माझ्या आईवडिलांची पुण्याई आहे. तुझ्या आईवडिलांची पुण्याई ही होती की तू आम्हाला धरून राहायचं होतं. पण आज जर तुझी दुसरी बहीण, तुझा भाऊ लहान, मी, इवन घरातल्या 4पैकी 3 व्यक्ती एका पलड्यात आणि तू एकटा पडलेला आहेस, याच्या मागे कारण हे आहे तुझं खोटं बोलणं, तुझं खोटं वागणं, तुझा हेवा देवा, तू हे सगळं सोडून द्यावं. मी ॲज ए मोठा भाऊ म्हणून जर तू मला सागर म्हणत असशील तर मोठा भाऊ म्हणून, एक आईवडिलांच्या जागेवर म्हणून मी तुला विनंती करेल बाळा की हे सगळं सोडून दे. आपण 4 जण जर एकत्र आलो ना तर हा एक परिवार खूप छान म्हणेल आणि जे लोकांना एकीचं बळ आहे ना ते दाखवता येईल, तेव्हा आपण आपल्या आई आणि वडिलांची इच्छा पूर्ण करू शकू. तू जे करतो आहेस ना ते फार चुकीचं आहे आणि आयुष्यामध्ये ना एकमेकांचे भाऊ भाऊ, सख्खे भाऊ, वैरी वगैरे ह्या सगळ्या गोष्टी ना सगळ्याच ठिकाणी सक्सेसफुल नाही होत. कारण तू जेवढं माझ्याबद्दल बोलत राहशील बाळा तेवढं लोकांचं प्रेम मिळत राहील. त्यापेक्षा मला असं वाटतं की तू माझ्या शेजारी बसून लोकांचं प्रेम मिळव. जर मला लोकं आईसाहेब म्हणतात तर तुला पण मामासाहेब म्हणावा अशी माझी इच्छा आहे. जसं कुणालला कुणाल मामा म्हणतात आणि जयाला जया मावशी म्हणतात, तसं विकास मामा झाला पाहिजे. सो एक आईवडिलांची इच्छा म्हणून तरी आता तू एकत्र यायला पाहिजे, कारण खूप एकटा पडलायस. आता तुझी बायको पण तुझ्या आयुष्यात नाही आहे, ती देवाघरी गेली. तुझी मुलगी तुझ्या आयुष्यात नाही आहे, तिचे आजीबाबा घेऊन गेले. सो तू एकटा वैतागला असशील, एकत्र ये, आईची इच्छा म्हणून एकत्र ये आणि हा एक परिवार दाखव. कारण दिवाळी सण आहे, दिवाळीच्या सणाला सगळ्यांची मनं जुळली पाहिजे. आणि मला वाटतं की सगळे ज्यांच्यासोबत असं घडतं आहे त्या सर्वांनीच खरं तर लोकमत सखी म्हणजे ज्या प्रेक्षकांनी जर कुणासोबत दुरावा असेल, मनमुटावा असेल तर एकत्र या, अशीच विनंती मी माझ्या भावाला पण करेल की ये बाळा आता.